नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा Horror F M seven point सेवनमध्ये. चला तर मग तयार व्हा अंधाराच्या अकलनीय अविश्वसनीय दुनियेच्या सफरीवरती जाण्यासाठी.
काही गोष्टी माणसाच्या आकलनापलीकडे असतात आणि असं म्हणतात की ज्या गोष्टी आपल्या आकलनापलीकडे आहेत त्यांच्यापासून दूर राहिलेलंच बरं. तर मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत रवी आणि योगेश या दोन मित्रांची भयकथा. रवी आणि योगेश कोल्हापूरला त्यांच्या मित्राच्या लग्नासाठी गेले होते आणि तिथूनच परत येताना त्यांच्याबरोबर अशा काही भयभीत करणाऱ्या घटना घडल्या, त्यातून ते वाचले की त्यांचं पुढं काय झालं तेच जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला ही कथा नवे नवे भयकथा पूर्ण ऐकावी लागेल. चला तर मग जाणून घेऊ रवी आणि योगेश बरोबर काय घडलं होतं त्या रात्री. रवी आणि योगेश तसे खूप जुने मित्र. आज ते त्यांच्या एका मित्राच्या लग्नासाठी कोल्हापूरला जाणार होते. दिवस पावसाळ्याचे असल्यामुळे बाईकवरून जाणं थोडं अवघडच होतं. त्यामुळे योगेश आणि रवी त्यांच्या एका मित्राची कार घेऊन आज कोल्हापूरला आले होते. लग्नाचा मुहूर्त चार वाजून तीस मिनिटांचा होता. अक्षदा सुरूही झाल्या होत्या, पण काही असो ते वेळेत पोहोचले होते. आता सगळ्या विधी आणि मित्रांची भेटीगाठी या सगळ्या गोष्टी पार पडूपर्यंत सहा एक वाजले होते. पण निघायला अजून वेळ लागणार होता, कारण योगेशचे कोल्हापूरमध्ये काहीतरी काम होतं आणि ते सगळं काम आवरूपर्यंत आता रात्रीचे दहा सव्वा दहा वाजले होते. आम्ही आता परतीच्या मार्गावर लागलो. थोडं अंतर गेल्यानंतर योगेश बोलला, रवी आता खूपच वेळ झाला आहे, घरी जाऊन जेवण्यापेक्षा वाटेतच एखाद्या धाब्यावरती थांबू आणि जेवून मग पुढचा प्रवास करू, काय वाटतं तुला?
त्यावर रवीही बोलला, ठीक आहे, तू म्हणतोस तर तसं करू. पुढे एका धाब्यावरती योगेशने गाडी थांबवली. त्यांना जेवण वगैरे आवरूपर्यंत अजून एक तासभर लागला. आता रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजले होते. नुकतंच जेवण झाल्यामुळे आता योगेशही थोड्या संत गतीने गाडी चालवत होता आणि त्यातच गाडीत बसल्यापासूनच रवीला डुलक्या येऊ लागल्या. त्यावर योगेश रवीला हसत हसत बोलला, काय रे, जेवण जास्त झाले वाटतं, इतक्यातच पेंगायला लागलास? त्यावर रवी बोलला, अरे नाही रे, सकाळपासूनचा थकवा इतका आला आहे ना, कधी एकदा घरी जाईन झाला आहे. त्यावर योगेश बोलला, ठीक आहे ना मग, पड थोडा वेळ, आपल्या एरियात पोचलो की मी तुला उठवेनच. रवीलाही तेवढंच पाहिजे होतं. त्याने एक मोठी जांभई घेतली आणि तो झोपी गेला. एव्हाना रात्रीचे साडे अकरा वाजायला आले होते. गाडी उपमार्ग सोडून आता मुख्य रस्त्याला लागली होती. तशी वाहनांची वर्दळ खूपच कमी होती. अधूनमधून एखादा कंटेनर यायचा, तोही खूप संत गतीने जायचा. कार आणि बाईक तर निघाल्यापासून दिसलेच नव्हते. रवी झोपल्यामुळे आता योगेशला थोडा एकटेपणा वाटत होता आणि म्हणूनच त्याने रेडिओ चालू केला. रेडिओवरती खूप छान अशी रात्रीची गाणी लागली होती आणि त्याच गाण्यांच्या धुंदीत तो गाडी चालवत होता. रस्ता अगदी निर्मनुष्य होता. कधीतरी एखादा लाईटचा पोल दिसायचा, तोच योगेशला आता सोबती वाटू लागला होता. तसं सामसूम अशा रस्त्यांची योगेशला रोजची सवय होती. रवी जागा असता तर हे सभोवतालचं भयानक वातावरण बघून तो एकतर टेन्शनमध्ये आला असता किंवा खूप घाबरला असता, असं मनातल्या मनात म्हणून योगेश हसला. गाडी जशी कोल्हापूरची हद्द सोडत होती तशी रेडिओची फ्रिक्वेन्सीसुद्धा एका चॅनेलवरून दुसऱ्या चॅनेलवर, कधी गाणी लागत होती तर कधी बातम्या ऐकू येत होत्या. कधी गाणी कधी बातम्या, हा असा खेळ पाच ते सहा मिनटं चालू होता आणि अखेरीस ते एका चॅनेलवरती येऊन थांबलं.
त्या चॅनलवरती बातम्या चालू होत्या. दिवसभराच्या धावपळीमुळे दमलेला योगेश अगदीच नाराज झाला. त्याने रेडिओची फ्रिक्वेन्सी चेंज करण्यासाठी हात पुढे केला. एवढ्यात त्याच्या कानावरती आवाज आला, एक ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज ऐकताच त्याने कान टवकारले. बातमी येत आहे थेट कोल्हापूर गारगोटी रोडवरून. ब्रेकिंग न्यूज, कोल्हापूर गारगोटी रोडवरती खूप मोठी दरड कोसळलेली आहे. त्यामुळेच हा रस्ता पूर्णपणे नाकाबंदी करण्यात आलेला आहे. बचत कार्याला खूपच वेळ लागत असल्यामुळे जर तुम्हीही याच रस्त्यावरती असाल तर आताच त्या रोडने जाणे टाळा आणि पर्यायी रस्ता म्हणून जुन्या रोडचा वापर करावा, अशा सूचना शासकीय यंत्रणेकडून आलेल्या आहेत. तसा योगेश खूपच नाराज झाला. अरे यार, या अपघातालाही आजच व्हायचं होतं. आधीच इतका थकलो आहे, आता त्यातच जुन्या रस्त्याने जायचं म्हणजे अजून एखादा तास वाढेलच. याच विचारात योगेशने समोर पाहिलं. पोलिसांनी नाकाबंदी केली होती. योगेशने कचकन ब्रेक दाबला. ब्रेक इतक्या जोरात लागला होता की त्या धक्क्याने रवीला सुद्धा जाग आली. काय रे, गाडी का थांबवलीस? ते पण एवढे अर्जंट, आणि हे समोर पोलीस रस्ता अडवून काय करत आहेत? सगळं ठीक आहे ना? रवीने एकदम घाबरून विचारलं. सगळं ठीक आहे रे, काय झालंय ना ते आता ते पोलीसच सांगतील तुला, त्यांच्याच तोंडून ऐक. एवढं बोलून योगेशने रेडिओचा आवाज कमी केला आणि बाजूची काच उघडली. दोघांमधला एक पोलीस पुढे आला आणि त्यांना सांगू लागला, इथून साधारणतः सात ते आठ किलोमीटरवरती खूप मोठी दरड रस्त्यावरती कोसळली आहे. त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांची खूप मोठी कोंडी झालेली आहे. याच्यापुढे तुम्हालाही जाता येणार नाही. तुम्ही पर्यायी रस्ता म्हणून जुन्या रोडचा वापर करा. दोघांनीही निराशेने मान हलवली आणि गाडी जुन्या रस्त्याकडे वळवली. या अपघातालाही आजच व्हायचं होतं. आधीच इतका कंटाळा आला आहे, कधी एकदा घरी पोचून झालं होतं. रवी नाराजीच्या स्वरात बोलला. राहून राहून योगेशचीही निराशाच झाली होती. या सगळ्या घटना ऐकून रवीचीही आता झोप उडाली होती. त्याने गाण्यांचा आवाज वाढवला आणि दोघे पुन्हा एकदा आपल्या मार्गाला लागले. एव्हाना रात्रीचे बारा वाजून गेले होते.
वाहनांची वर्दळ आता संपलीच होती. जुन्या रस्त्यावर तर ट्रकसुद्धा दिसणं मुश्किल होतं, गाडी बाईक तर लांबच. तसा योगेश बोलला, बघितलंस का, एवढा सामसूम रस्ता आहे म्हणूनच तुला उठवलं नाही. मला काय रोजचीच सवय आहे, पण तू घाबरला असतास. त्यावर रवी बोलला, असं काय नाही रे, कोणीतरी सोबत असलं की भीती वगैरे काही वाटत नाही. पण एक मात्र आहे, आज रस्ता जरा जास्तच भकास वाटत आहे. त्यावर योगेशही मान हलवत बोलला, खरं आहे रे, त्या रस्त्यावर थोडी तरी वर्दळ होती. दोघांचं बोलणं चालूच होतं. तितक्यात गाडीच्या प्रकाशात त्यांना एक बोर्ड दिसला. थोडं जवळ जाऊन बघितलं तर दोघांच्याही भोवया उंचावल्या. योगेशने गाडी बाजूला लावली आणि दोघेही आश्चर्याने त्या बोर्डकडे बघू लागले. कारण समोरचा बोर्ड दिसत तर जुना होता, पण त्याच्यावरती कसल्याही प्रकारची अक्षरे नव्हती. जणू की त्यावरची अक्षरे कुठेतरी हवेत विरून गेली आहेत. तो रिकामा बोर्ड पाहून काही क्षण दोघांच्याही मनात शंका आली. रवीने योगेशकडे पाहिलं. योगेशचे मात्र लक्ष दुसरीकडेच कुठे होते. तो कसल्या तरी विचारात मग्न होता. त्याला असा विचार करताना बघून रवीने त्याला विचारलं, काय रे, कसला विचार करत आहेस? त्यावर योगेश बोलला, समोर बघ, इकडून दोन रस्ते जात आहेत. जो डाव्या हाताचा रस्ता आहे ना तो लांबून जातो पण खूप सुरक्षित आहे, आणि हा जो उजव्या हाताचा रस्ता आहे तो शॉर्टकट आहे पण तो जंगलातून जातो. त्याचाच विचार करत आहे, कसं जायचं? तुला माहीत आहे ना हा रस्ता, मग चल ना तिकडूनच जाऊ. त्यावर योगेश बोलला, अरे हो, मला माहीत आहे हा रस्ता, मी खूप वेळा या रस्त्याने प्रवास केला आहे, पण दिवसा किंवा एकदम पहाटे, तेही मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत, असं रात्री अपरात्री कधीच नाही. आणि मुळातच या रोडबद्दल खूप अशा भयानक गोष्टी मी ऐकून आहे. हा रस्ता जितका शॉर्टकट वाटत आहे तितकाच तो भयानकसुद्धा आहे. या ठिकाणी माझ्या अनेक मित्रांना भीतीदायक अनुभव आले आहेत. त्यावर रवी बोलला, अरे मरू दे ते, आपण दोघे आहोत ना, चल मग. आणि दिसलंच भूत तर लहानपणापासून नुसतं भूत भूत ऐकतोय, आज ती इच्छा तरी पूर्ण होईल. दोघेही एकमेकाकडे बघून हसले आणि योगेशनेही मागचा पुढचा विचार न करता गाडी शॉर्टकट असणाऱ्या रस्त्याकडे वळवली.
आता गाडी त्या शॉर्टकट रस्त्यावरती थोडीच पुढे आली होती. तसे दोघेही सावरून बसले. हे बघ रवी, इकडे तिकडे काही दिसले किंवा ऐकू आले तर तिकडे लक्ष देऊ नकोस, योगेश बोलला. एव्हाना गाडीनेही वेग पकडला होता. हा रस्ता फारसा कोणाला माहीत नसल्यामुळे आणि याच्याबद्दल असणाऱ्या अफवांमुळे या रस्त्याला एकही गाडी दिसत नव्हती. दिसत होता तो गाडीच्या प्रकाशात भयानक आणि भकास असा रस्ता. बाहेरच्या भयान आणि शांततेचा प्रत्यय आता या दोघांनाही जाणवू लागला होता. आजूबाजूच्या जंगलातून वेगवेगळ्या प्राण्यांचे भीतीदायक असे आवाज येत होते, पण त्यातच अशा भयान शांततेला साथ देत होते ते रातकिडे. त्यांची किरकिर चालूच होती. आजूबाजूचे वातावरण एक प्रकारच्या गूढ अंधारात विरून गेले होते. दोघांनाही मनोमन भीती जाणवू लागली होती, पण ते चेहऱ्यावरती दाखवत नव्हते. योगेशने गाडीचा पाचवा गेअर टाकला. गाडीने आता खूपच वेग पकडला. पुढच्याच वळणावर अचानक गाडी बंद पडली. तसं रवीने विचारलं, अरे इथे का गाडी थांबवलीस? अरे बाबा, मी नाही थांबवली, गाडी बंद पडली आहे. दोघांचं बोलणं चालूच होतं. तेवढ्यात समोरच्या अंधारातून एक मोठा प्रकाशाचा झोत येऊ लागला. पाहतात तर काय, समोरून एक मोठी जेसीबी त्यांच्या दिशेने चालून येत होती. बघायला गेलं तर हा रस्ता इतका अरुंद होता की त्यातून जेसीबी जाण्यासाठी जागाच राहिला नव्हता. हे दोघेही मोठमोठ्याने ओरडू लागले, अरे बाबा थांबव, अरे समोर बघ, अरे थांबव. पण जेसीबी काही केल्या थांबत नव्हता. तो त्यांच्या दिशेने येतच होता. रवी जोरात ओरडला, अरे योगेश गाडी स्टार्ट कर, रिव्हर्समध्ये घे, लवकर पळव इथून. पण गाडी काही केल्या चालू झाली नाही. योगेशने ड्रायव्हर सीटकडे पाहिलं आणि त्याच्या मनामध्ये धस्स झालं, कारण ड्रायव्हर सीटवरती कोणीच नव्हते. त्याच्या हृदयाचे ठोके वाढले आणि दरदरून घाम सुटला. तेवढ्यात रवीचेही लक्ष त्याच्याकडे गेले. हे समोरचे दृश्य पाहून तोही पूर्णपणे घाबरून गेला. आता मरण त्यांच्या समोरून येताना दिसत होतं. जेसीबी आता त्यांच्या गाडीजवळ येऊन पोचला. जेसीबी त्यांना आता चिरडणार तेवढ्यात दोघेही गाडीतून बाहेर पडले आणि पळत सुटले. योगेश एका बाजूला, रवी जंगलाच्या दुसऱ्या बाजूला, असे दोघे दोन दिशेला पळत सुटले. एव्हाना रवी पळत पळत जंगलामध्ये खूपच आत आला होता.
सभोवताली खूपच भयानक असं वातावरण होतं. वेगवेगळ्या प्राण्यांचे भीतीदायक आवाज जंगलातून येत होते. त्याला आपण कुठे आहे आणि कुठं जायचं हे काही समजत नव्हतं. तेवढ्यात त्याची नजर समोरून येणाऱ्या मंद प्रकाशाकडे गेली. तो प्रकाश एका झोपडीतून येत होता. त्याची थोडी भीती कमी झाली आणि तो त्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागला, कारण त्याला वाटत होतं की त्या झोपडीत कोणीतरी असेल आणि तो आपल्याला मदत करेल. आणि त्याच अपेक्षेने तो त्या झोपडीपाशी येऊन पोचला. जेव्हा तो तिथे पोचला त्यावेळी झोपडीचं दार अर्धं उघडं होतं. तरीही तो आत न जाता त्याने दोन ते तीन वेळा आवाज दिला, कोण आहे का आतमध्ये? आतून कसलाही आवाज आला नाही. त्याने परत एकदा विचारलं, कोण आहे का आतमध्ये? पण आतून कसलाही प्रतिसाद आला नाही. पूर्णपणे शांतता. मग त्याने विचार केला आणि तो पुढे सरसावला. अर्धवट उघडलेल्या दारातून आत गेला. आतमधलं दृश्य पाहताच त्याचं संपूर्ण शरीर भीतीने थंड पडलं, कारण आतमध्ये सर्वत्र प्रेतांचा खच लागला होता आणि त्या प्रेतांच्या ढिगाऱ्यातून रक्तांचे पाट वाहत होते. इकडे योगेशही जंगलामध्ये पळता पळता खूप आत येऊन पोचला, पण काही वेळातच तो भानावर आला होता. त्याने आता परत एकदा मागे जायचे ठरवले आणि तो गाडीच्या दिशेने धावू लागला. पण धावताना त्याला राहून राहून सारखं कोणीतरी आपल्या पाठीमागे येत आहे असं वाटत होतं, कारण त्याच्या पावलांचा आवाज सोडून आणखीन कुणाच्या तरी पावलांचा आवाज त्याच्या पाठीमागून येताना त्याला जाणवत होता. पण त्याने आता ठरवलं होतं की मागे वळून पाहायचं नाही, काही करून गाडीपर्यंत पोचायचं. तो आता गाडीजवळ येऊन पोचला. पाहतो तर काय, गाडीचा पूर्णपणे चक्का चुर्रा झाला होता. आता इथून कसं बाहेर पडायचं याचा विचार तो करत होता. तेवढ्यात त्याच्या पाठीवर एक थंडगार हात पडला. त्याचे शरीर पूर्णपणे थंड पडले आणि त्याला दरदरून घाम येऊ लागला. घाबरत घाबरतच त्याने मागे वळून पाहिलं.
बघतो तर काय, तो रवी होता. त्याची सगळी भीती एका क्षणात नाहीशी झाली. तो रवीला पाहून खूपच खुश झाला होता. पण रवी काहीच बोलत नव्हता. तो रवीला बोलला, अरे बघ ना, काय गाडीची हालत झाली आहे, आता इथून कसं निघायचं आपण? त्यावर रवी एवढंच बोलला, आज रात्री येथेच थांबू, सकाळी निघून जाऊ. योगेश बोलला, अरे यार काय बोलत आहेस, वेड वगैरे लागला नाही तुला? अशा या भयानक जंगलात आपण कुठे थांबणार आहोत? त्यावर रवी एवढंच बोलला, तिकडे बघ, तिकडे जंगलात बघ, तो प्रकाश दिसतो ना तुला, तिथे एक झोपडी आहे, आज रात्री तिथेच थांबू आणि सकाळी निघून जाऊ. असं बोलून तो चालूही लागला. योगेशही त्याच्या पाठोपाठ त्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागला. योगेश खूप काही बडबडत होता, पण रवी मात्र शांतपणे चालत होता, काहीच बोलत नव्हता. योगेशला त्याच्यामध्ये काहीतरी बदल जाणवत होता, पण त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. एव्हाना ते दोघेही त्या झोपडीसमोर येऊन पोचले. तसा रवी एका ठिकाणी स्तब्ध उभारला. योगेशने मात्र पुढे जाऊन झोपडीचं दार उघडलं आणि आता घाबरण्याची वेळ होती ती योगेशची, कारण आतमधलं दृश्य इतकं भीतीदायक होतं की त्याची दातखिळीच बसली. त्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण भीतीमुळे त्याच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही. झोपडीमध्ये सगळीकडे रक्तांचे पाट वाहत होते आणि प्रेतांचा खच पडला होता आणि त्याच प्रेतांच्या ढिगाऱ्यात एक प्रेत होतं, रवीचं.